परभणीमध्ये एका नवऱ्यानं बायकोला जिवंत जाळल्याची धक्कादायक घटना घडली. आणखी एका मुलगी जन्माला आली म्हणून नवऱ्यानं हे कृत्य केल्याची माहिती समोर आली आहे. मात्र कौटुंबिक वाद इतक्या पुरता हा विषय संपत नाहीये. समाजामधील काहींची मानसिकता किती विकृत आहे पाहूयात या संदर्भातला हा स्पेशल रिपोर्ट.
अमानवी, क्रूर, विकृत, संतापजनक अशी कितीही विशेषणं जोडली तरी कमी पडतील असा प्रकार परभणीत घडलाय. पतीनं पेट्रोल टाकून पत्नीला जिवंत जाळलं. कारण काय, तर बायकोनं तिसऱ्यांदा मुलीला जन्म दिला. पतीनं पेटवल्यानंतर बिचारी पत्नी जीव वाचवण्यासाठी सैरावैरा पळत होती. हे सगळं अमानुष कृत्य सीसीटीव्ही कॅमेऱ्यात चित्रित झालं. महिलेला परभणी जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलं. मात्र उपचारादरम्यान या महिलेचा मृत्यू झाल्याची माहिती पोलिसांनी दिली.
मयत महिलेस तिचा पती पुंडलिक काळे तिला 3 मुली झालेल्या असल्यामुळे त्या कारणावरून तो तिला त्यापूर्वीही कायम त्रास देत होता, शिवीगाळ करत होता, मारहाण करत होता. याच कारणातून, याच मानसिकतेतून त्या दिवशीही त्याने तिला पेट्रोल टाकून पेटवून दिलेलं आहे.
परभणी शहरातील गंगाखेड रोड परिसरात अनुसया टॉकीज समोर ही घटना घडली. कुंडलिक काळे आणि मैना काळे असं या दाम्पत्याचं नाव. त्यांना नंदिनी, काजल आणि नंतर सोनी अशा 3 मुली झाल्या. तिन्ही मुली झाल्यानं कुंडलिक काळे बायकोला शिवीगाळ आणि मारहाण करायचा. गुरुवारी रात्री 8 वाजता मैना काळे पेटलेल्या अवस्थेत घरातून रस्त्यावर आली. मला वाचवा वाचवा असा टाहो फोडत ती सैरा वैरा पळत होती. त्यानंतर पती कुंडलिक काळेही तिथून पळ काढताना दिसला. मयत मैना काळेच्या बहिणीच्या फिर्यादीवरून आता पती कुंडलिक काळेला अटक करण्यात आली.
3 मुली झाल्या. दररोज माझ्या बहिणीला मारायचा, दररोज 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 दररोज. मुली काऊन झाल्या म्हणून, मुली तुला मुलगा काऊन नाही व्हायला, ह्या दोन्ही मुली मारून टाक, तिन्ही मुली, आपण दुसरा मुलगा पैदा कर. आणि पेट्रोल टाकून दिलं तिच्या अंगावर. 10 लिटर पेट्रोल होतं आणि गॅस होता छोटा तिथं लागलेला, त्या गॅसी पैसे त्याने पेट्रोल टाकून दिलं. पेट्रोल टाकलं आणि हे लेकरं ते माझ्या बहिणीनं स्वतः बाहेर फेकले दोन्ही बी. आणि असा झाड उमटला, इथून उडी तिने छलांग मारली, अशी समोर पळाली. समोर पळाली की ते मला वाचवा वाचवा, आम्ही इथं बसले.
दरम्यान परभणीच्या या हत्येनं स्त्री भ्रूण हत्येचा मुद्दाही पुन्हा ऐरणीवर आलाय. विशेषतः मराठवाड्यात स्त्री भ्रूण हत्येचं प्रमाण गेल्या काही वर्षात झपाट्यानं वाढलंय. यामागे नेमकी काय कारण आहेत तेही समजून घेऊया. तिसरं अपत्य झाल्यास अनेक सरकारी योजनांचा लाभ मिळत नाही. लग्नात मुलींसाठी हुंडा द्यावा लागतो. त्यामुळे स्त्री भ्रूण हत्येचं प्रमाण महाराष्ट्रात वाढलंय. स्त्री भ्रूण हत्येच्या वाढत्या घटनांमुळे पुरुषांच्या तुलनेत महिलांचं प्रमाण कमी झालंय.
महाराष्ट्रात 1000 पुरुषांमागे 929 एवढ्याच महिला आहेत. मराठवाड्यात पुरुष महिला लिंग गुणोत्तर 929 पेक्षाही कमी आहे. परिणामी लग्नासाठी मुली मिळणं अवघड झालंय. मुलींचा जन्म होऊ नये किंवा होण्याआधीच भ्रूणहत्या केल्यानं स्त्री पुरुष लिंग गुणोत्तर बिघडलं. त्यामुळे अनेक सामाजिक समस्या निर्माण झाल्या. पत्नीला जाळून तिची हत्या करणाऱ्या कुंडलिक काळेवर कठोर कारवाई होईल. मात्र खरा धोका आहे तो मुलगीच नको या विकृत मानसिकतेचा. ही मानसिकता संपवण्यासाठी गरज आहे ती सामाजिक प्रबोधनाची. अक्षय मुंडेसह विक्रांत शिंदे, पुढारी न्यूज.